दरम्यान आकाशवाणी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अजंता केटरर्सचा परवाना रद्द करण्यात आलाय. अन्न आणि औषध प्रशासनाने ही कारवाई केली आहे. अन्न औषध प्रशासन खात्याकडनं आकाशवाणी आमदार निवास इथल्या कॅन्टीनची तपासणी केल्यानंतर रात्री कॅन्टीन बंद करण्यात आलं होतं. दरम्यान आकाशवाणी आमदार निवास इथून कॅन्टीनचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
अन्न व औषध प्रशासन विभागानं काल आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनचं लायसन निलंबित केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता हे कॅन्टीन बंद झालेलं आहे. आज सकाळची वेळ आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या आकाशवाणी आमदार निवासमध्ये राहणाऱ्यांची संख्या आहे आणि सर्वजण सकाळच्या सुमारास नाश्त्यासाठी या ठिकाणी येत असतात. मात्र आता हे पूर्णपणे जे कॅन्टीन आहे ते बंद करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. यातली महत्त्वाची बाब अशी आहे की कॅन्टीन जरी बंद करण्यात आलं असलं तरी ज्या आमदारांना मारहाण केली, म्हणजे sanjay gaikwad यांना ज्या कॅन्टीनवाल्याला मारहाण केली त्या संजय गायकवाडांवर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही आणि त्यामुळे विरोधक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे कॅन्टीन आहे आणि कॅन्टीन आता बंद झाल्याचं दिसतंय. कुलूप या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि जोपर्यंत आता दुसरा कॉन्ट्रॅक्टर येत नाही तोपर्यंत हे कॅन्टीन बंद राहणार आहे. साधारणपणे 30 वर्षांपासून याच कॅन्टीन चालकाकडं एकच कॅन्टीन चालक होता आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्टीन चालकांवर देखील या टीका होत होती की असं काही सरकारशी लागेबंद आहेत की सातत्यानं एकाच व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जाते, त्यामुळे आता नवीन कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं जाते हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तर दुसरीकडे sanjay gaikwad यांच्यावर अद्याप गुन्हा का नाही दाखल झाला, यामुळं आज विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ होण्याची शक्यता आहे. काल विधान परिषदेमध्येच devendra fadnavis यांनी कारवाई करण्यासंदर्भात कुठेतरी सूतोवाच केलेत, त्यामुळे आज खरंच त्यांच्यावर कारवाई होतीये का, sanjay gaikwad यांच्यावर गुन्हा दाखल होतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅन्टीन चालकाला ज्याला मारहाण झाली त्यांना मात्र आपण कोणत्याही प्रकारची तक्रार करणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता पोलीस सुमोटो घेऊन कुठेतरी संपूर्ण प्रकरणामध्ये व्हिडिओ समोर आल्यानंतरची जी प्रतिक्रिया उमटत आहे त्यावर आता कुठेतरी पोलीस काही भूमिका घेत आहे का हे पाहणं महत्त्वाचं राहील. कॅमेरामन सचिन शिंदे सह निलेश बुधावले, ABP.